न खाणारे देखील आवडीने खातील आणि भन्नाट अशी चव देणारी आणि झटपट आणि पटापट बनणारी आज आपण बनवणार आहोत kobichi suki bhaji. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की मी रोज नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते, आज आपण आज मी तुम्हाला कोबीची भाजीचा व्हिडिओ शेअर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कोबीच्या भाजीसाठी इथे मी को एक कोबी घेतलेला आहे. कोबी आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी कोबी जो आहे तो उभा बारीक कट करून घेत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे आपला पूर्ण जो कोबी आहे तो इथे मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कोबीच्या भाजीमध्ये साहित्य, तर इथे मी मिडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लसूण घेतलेला, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सर्व आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपण जो बारीक चिरलेला जो कोबी आहे तो आपल्याला साधारणतः दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर आपल्याला तो दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचा आहे, जेणेकरून आपल्या कोबीमधील जे पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला निथळून घ्यायचं आहे. कोबीमध्ये थोडंसुद्धा पाणी आपल्याला ठेवायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या कोबीमधलं जे आहे ते पूर्णपणे पाणी निथळलेलं आहे आणि आपल्या कोबीमध्ये थोडंसुद्धा पाणी राहिलेलं नाही. त्यानंतर आपल्याला गॅसवर आपल्याला कढाई ठेवायची आहे. कढाईमध्ये आपल्याला दोन मोठे चमचे तेल टाकायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी आपली व्यवस्थित तडतडलेली आहे. तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकायचे आहे. जिरेसुद्धा आपले मस्त लाल झालेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आठ नऊ कढीपत्त्याची पाने टाकायची आहे. तीसुद्धा मी तेलामध्ये टाकलेली आहे आणि परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. त्यानंतर बारीक कट केलेला टोमॅटोसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला इथे मसाल्याचा मसाले टाकायचा आहे. तर इथे मी एक च अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि दोन चमचे मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे आणि एक चमचा मी इथे गरम मसाला टाकलेला आहे. हवं असेल तर तुम्ही यामध्ये आणखीनसुद्धा मसाले ॲड करू शकतात किंवा यामध्ये तुम्ही हरभऱ्याची डाळीचासुद्धा वापर करू शकतात. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. हिंगाने आपल्या भाजीला उत्तम अशी चव येते. त्यानंतर आपल्याला सर्व जे आहे ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि आपण बारीक चिरलेला जो कोबी आहे तो आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. कोबी टाकल्यानंतर आपल्याला चमच्याच्या सहाय्याने पूर्णपणे कोबी आणि मसाला जो आहे तो आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो मसाला आहे तो कोबीला पूर्णपणे मिक्स होईल, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात.
तर इथे पूर्णपणे आपला इथे पूर्णपणे कोबी आणि मसाला मिक्स झालेला आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि आपल्याला ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. परतल्यानंतर त्यावर आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. यामध्ये मी बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्ही हवं असेल तर पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. तर पाच मिनटं झालेलं आहे. आपली जी भाजी आहे ती पन्नास टक्के शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आपण कोबीची भाजी जी आहे ती वाफेवर शिजवणार आहोत. त्यानंतर परत आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर पाच मिनिट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपली भाजी जी आहे ती ऐंशी पर्सेंट शिजलेली आहे. आणि इथे मी गॅसची जी फ्लेम आहे ती मी ते लोच ठेवली म्हणजे लोच ठेवलेली आहे, जेणेकरून आपली जी भाजी आहे ती खाली चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला इथे दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तुम्ही शेंगदाण्याचा कूट जो आहे तो स्किप केला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपण पाण्याचा न वापर करता आणि फक्त वाफेवर इथे मी पंधरा मिनिटामध्ये आपली जी भाजी आहे ती तयार आहे. तर अगदी हॉटेलसारखी चव देणारी आणि पाण्याचा न वापर करता फक्त वाफेवर तयार आहे आपली कोबीची भा भाजी. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा कोबीची भाजी.